सरकार गवंडे सितेश भाईदे साहिल कमाने लाइन मध्ये काम पाहायचं आपण सर्व प्लेयर्सची शरीर अतिशय चांगल्या प्रकारे आहे चांगलं त्यांचा सराव होत असतो आणि इकडे पहिली चढाई खरी कोणा संघाकडून पहिली चढाई आहे सावध चढाई अशा फक्त निरीक्षण केला परतले आणि इकडे नऊ नंबरचे खेळाडू गावामध्ये एंट्री करताना डाव्या शेतामध्ये त्यांचं ला ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंड वर त्यांचा सराव चालतो आणि पुढील स्पर्धेसाठी आपल्या सर्व खेळाडूंना एकत्र करून स्पर्धे करे करे या स्पर्धेमध्ये आपल्या संघाकडे यश कसे या दृष्टीकडून घेऊन या स्पर्धेमध्ये हा संघ उतरलेला आहे स्वतः चंदू तिकडे पाठीमागे बसलेले आहेत आपल्या खेळाडूंकडे ते पाहतायत की आपला त्यावेळेचा खेळ कसा होता त्यावेळेची कबड्डी कशी होती आणि आताची कबड्डी कशी आहे त्यावेळेचा कबड्डीचा खेळ आणि आताचा कबड्डीचा खेळ याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे आता पाहतो आपण की प्रत्येक संघाकडे आकर्षक गणवेश आहे जुन्या वेळेला मग अशा प्रकारचे गणवेश होते सँडो बॉडीवर प्लेट उतरायचे कबड्डी खेळायचे मजगाव गावचे एक सामाजिक कार्यकर्ते जनार्दन हरि काबूकर प्रेक्षकांमध्ये बसत कृपया आम्ही माधव इकडे यायचं आहे सभावतो प्रेक्षक येऊन बसायचं आपण आपली बसण्याची व्यवस्था केली आपण इकडे या त्याचप्रमाणे लक्ष्मण बुल्लू यांनी देखील इकडे यायचं आहे इथे बसण्यासाठी आसन व्यवस्था करावी कापूकर आपली जागा तिथे नाही तर आमच्या या मंचावर आहे कृपया आपण इकडे या मजगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच सन्मान्य जनादर कापूकर यांचे इथे या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने आगमन झालेले आहे त्यांच्या समेत सन्मान्य लक्ष्मण गुल्लो हे देखील आलेले आहेत रवी भाईकर इकडे या त्वरित सन्मान्य जनार्दन काबुकार माजी सरपंच ग्रामपंचायत मजगाव यांचं आम्ही स्वागत करतोय आमचे मंडळाचे कार्यकर्ते अजित आयरकर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांना जळाधन काबूकरांना पुष्पहार अर्पण करावं काबुकार धन्यवाद आपण इथे आलात तसेच लक्ष्मण बुल्लू यांचं देखील आम्ही स्वागत करतोय मंडळाच्या वतीने सन्मान्य अजित अयला त्यांना पुष्प मायिका देव त्यांचं स्वागत करतायत धन्यवाद काहीसा शांत खेळ सुरू आहे कोणताही संघ धोका पत्कण्यास तयार नाहीये फक्त चढाईवर चढाई पर होते परंतु लढाई मात्र होत नाहीये प्रेक्षकांना लढाई पाहिजे असते जो सामना आहे गणेश वाकीचा पाडा विरुद्ध गावदेवी मोहरे जोरे संघाने सूचना लक्षात घ्या गणेश वाकीचा पाडा श्री गणेश वाकीचा पाडा आपण चालू सामन्यानंतर तयार राहायचं आहे आणि पुण्याला ही चढाई पूर्णपणे निश्चित झालेली आहे अजून कोणत्याही संघाला खातं खोलता आलेलं नाहीये काही तीन चार मिनिट झालेली आहेत पण ह्या तीन चार मिनिटामध्ये मात्र दोन्ही संघाने सावर पवित्रा घेतलेला आहे अजून आपलं पाहत इथे खोलेलं नाहीये तर पूर्वीची कबड्डी स्पर्धा होती सँडो बॉडीवर ड्रेस घालायचे परंतु आता मात्र स्पॉन्सर जास्त आहेत आणि स्पॉन्सरच्या माध्यमातून एखाद्या संघाला गणवेश सहज उपलब्ध होतोय त्या स्पॉन्सरचं देखील नाव पाठीमागे टाकला जातोय आपण पाहतोय स्वप्नील श्याम चव्हाण भाजपा तालुका मुरुड यांच्या पुरस्कृत यांच्या माध्यमातून खाण संघाला हा जो गणवेश प्राप्त झालेला आहे अतिशय आकर्षक गणवेश आहे प्रो कबड्डी मध्ये आपण पाहतो की आकर्षक गणवेशवाड्या संघाच्या खात्या खाळी संघाने आपलं खातं पडलेलं आहे पहिली टॅकल झालेली आहे खरेखवाडा संघाकडून आणि पहिला गोल खरेकवाडा संघाच्या खात्यामध्ये आणि इकडे मात्र सहा शत्रांच कड दोन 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 आमच्या या समाजच्या कक्षामध्ये सन्मान्य जनार्दन काबुकार स्थानपद्ध झालेले आहेत या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून त्यांची उपस्थिती निश्चितच आम्हाला आनंदायी आहे खारमजगावचे सामाजिक कार्यकर्ते श्री कृष्णा आशा बायकर खमजगावचे कृष्णा आशा बायकर यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे एक रुपयाची देऊन गेलेल्या मंडळ त्यांचं स्वतःच्या अरुण आहे याच्या अगोदर सुद्धा त्यांनी पाचशे एक रुपयाची देणगी ते एकूण बायकर खरमजगाव यांच्याकडून मंडळाला एक हजार एक रुपयाची देण गेलेलं मंडळ त्यांचा स्वतःच्या अरुण आहे धन्यवाद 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 कृष्णाबाई कुठे जर असाल प्रेक्षकांमध्ये कृपया समर्थन कक्षामध्ये येऊन स्थान बनवा मंडळाच्या वतीने विनंती करतोय आपण येऊन समर्थन कक्षामध्ये बसायचं आहे कृष्णाबाईकर तर, तर आपण सामना आहे श्री गणेश बाकीचा बारा विरुद्ध गाव देवी मोरे आपण पोलीस सामन्यासाठी तयारीत राहायचं आहे त्याच्यानंतर होणारा सामना आहे दुसऱ्या फेरीतील पाचवा सामना वाकीचा जो आहे गणेश पाडा आणि गावदेवी मोरे त्याच्यानंतर जय हनुमान उसोली व विरुद्ध बालवीचा नवीन मजगाव हे दोन सामने पुढील असतील चारही संघाने याची नोंद ठेवायची आहे आणि इकडे पाच नंबरचे खेळाडू एक गुण खरमदार संघाने वसूल केला, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आणि इकडे तीन नंबरचे खेळाडू घेऊन गेले आहेत उंचापुरे अतिशय सावध खेळ करतायत तो थोडेसे जमल्यावर घसरले आपल्या डाव्या साईडला या पंचकशीतील कबड्डी मध्ये ज्यांनी चांगलं नाव कमवलं असे बारा दिवंगत प्लेयर्स आहेत त्यांचे इथे आपण फोटो लावलेले आहेत एरियामध्ये ह्या ज्या बारा खेळाडूंनी कबड्डी मध्ये मोठ नाव कमावले आहे सध्या ते दिवंगत आहेत खरोखर त्यांचं खेळ ज्यांनी पाहिलं असेल त्यांच्या फोटो कुठे बघितल्यानंतर आपण आठवण होत असतं की त्यांचा कबड्डीचा खेळ त्यावेळेला कसा असायचा उल्लेखनीय हमेश साठे असलम सिद्दी पनुरंग पाटील बाब्या पटेल अविनाश कोतवाल श्यामसुद्धा चोरगे परशुराम पाटील प्रभाकर वाळकर आणि सुमकरी दामोदर माळी नऊ नंबरचा खेळाडू उंच मुला काल मधवच्या सर्व प्लेयर्सनी आपले फिटनेस व्यवस्थित राखलेला आहे जिम मध्ये त्यांचा सराव चालतो आणि त्या सरावाच्या माध्यमातून त्याने आपलं शरीर चांगल्या प्रकारे फिट ठेवलेलं आहे जिम मध्ये त्यांचा सराव चालतो बॅकचा व्यायाम व्यायाम नंतर चेस्टचा व्यायाम असतो शोल्डर व्यायाम असतो नंतर व्यायाम असतो कार्डिंग असतो अशा प्रकारे त्यांचा सातत्याने सराव असल्याने आपलं शरीर हे फिट रातं आणि त्याचाच फायदा हा संघ घेऊन या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे कबड्डी खेळताना कोणत्या प्रकारची दुखापत होत नाही त्याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणून त्या खेळापेक्षा जास्त सरावाला आणि व्यायामाला महत्व देतात आणि त्याच्यामुळे एखादा प्रसंगाला तर प्रसंगातून स्वतःला सावरतात आणि असतो सराव असेल व्यायामाची खरोखर चांगल्या प्रकारे फिटनेस आपल्याला राखता येईल आणि आपण कबड्डी कबड्डीमध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा करू शकतो आणि ह्या कबड्डीच्या खेळावर बरेचसे प्लेयर्स आपल्या रायगड जिल्ह्यामधून विविध क्षेत्रामध्ये विविध खात्यामध्ये नोकरीवर आहेत रुजू करण्यात आलेलं आहे आणि इकडे हा दोन नंबरचा खेळाडू मयुरेश कांबरे यांच्या मालकीचा रॉयल जिम आहे ज्या प्लेयर्सना ज्या लोकांना असं वाटतं की आपलं शरीर फिट राहावं त्यांनी खरोखर रॉयल जिमचा आश्रय घ्यावा भंडार यांच्यासाठी पांडुरंग धामाल यांच्यावर पन्नास रुपयाचा बक्षीस झालेलं आहे सामना सामना विश्रांती नंतर सुरुवात होते सामन्याला कांबली कुणाल कांबली कोण कोणा तो जनमान खारीकोडा संघाच्या बाजूने त्याच्यावर पाच क्षेत्ररक्षक खारीकोडा संघाचे आपल्या उजव्या कपड्यात खेळतोय आणि आता मात्र पाहूया सुंदर पकड खोडाचे दुखापत झालेल्या जा, संघाच्या खेळाडूला दोन्ही संघ समान गुणांवर होते विश्रांती पर्यंत आणि आता पहिला या कार्यक्रमाचं सोहळा संपन्न ज्या झाले ज्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते मान्य प्रदीप नारायण देवेकर यांच्या शुभा हस्ते श्रीफळ करून या सामन्याचं उद्घाटन काल दुपारी दोन वाजता झालं आणि या कबड्डी सामन्यांचं बक्षीस वितरण आज रात्री होईल अंतिम फेरी नंतर त्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरक का आहेत सेवानिवृत्त शिक्षक म्हणजे मजगाव गावचे एक आदर्श शिक्षक म्हणून नाव त्यांचं नाव आहे ते अनंत पांडव कमाने गुरुजी सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांचे शुभ असते आजच्या या सामन्यांचं बक्षीस वितरण होणार आहे अनंत पांडव कमाने गुरुजी यांचे असते तर पुन्हा एकदा आपण बोलू या सामन्याकडे विश्रांतीपर्यंत दोन्ही संघांकडे समान गुण होते आणि आमच्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरक मान्य अनंत कमाने गुरुजी यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार पाचशे एक रुपयाची देऊन गेलेले मंडळ त्यांचा सत्यशाण आहे कार्यक्रमाचे बक्षीस वितरक अनंत पांडू कमाने गुरुजी यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे पंधराशे एक रुपयाची देऊन गेलेले गेले मंडळ सत्य शरुण आहे धन्यवाद तर पुन्हा एकदा हेमंत कांबली तर पुन्हा एकदा बोल आनंद कमाने गुरुजी समालोना तर इकडे खारेकवाडा संघ एक गुणांच्या आघाडीवर हो आहे मध्यापर्यंत दोन्ही संघ समान गुन्हावर होते आणि त्याच्यानंतर त्याच्या पहिली मध्यानंतर पहिली त्या मजगावच्या प्रेरशी झालेली होती प्रत्येकला घेऊन हो आणि त्याचा फायदा आता इकडे मात्र खारेकवाडा संघ कितपत उठवतो हे पाहायचं आहे खेळायमध्ये काहीतरी घडेल अशी अपेक्षा असते पण तसं काही इथे घडत नाहीये दोन्ही संघ अटोकट प्रयत्न करता आणि इकडे मात्र हवेमध्ये हात उंच करित इशारा केला की के मी का भाग केला आहे आणि अशा हितेने पुन्हा एकदा दोन्ही संघ समान गुणांवर आलेले आहेत दोन्ही संघ समान गुणांवर आहेत थोडीशी विश्रांती आणि या विश्रांतीमध्ये सर्व प्रेस दोन्ही संघाचे एकत्र येतात आणि पुढचा खेळ कसा करायचा याचा थोडस विचार करतात स्वतः कोच मैदानामध्ये या उचलू शकतात मार्गदर्शन करू शकतात आणि इकडे पुन्हा एकदा एक आकर्षक चढाई आपल्या उजव्या साईडला कोणत्या प्रकारचा प्रयत्न पे होत नाहीये असते परत आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून खार संघाचे एक उंच पुरे खेळाडू की ज्यांच्या चढाईमध्ये निश्चितच विश्वास आहे जोश आहे काहीतरी करू होऊ शकेल काहीतरी कलामत होईल या उद्देशाने त्यांचा निश्चितच चांगला प्रयत्न जय भजंग खारमजगाव अतिशय सुंदर अशी चढाई कशी लात हवेत मध्ये आपल्या उजव्या साइडने असे हवेमध्ये फिरवले होते आणि एक तास ते परत राहुल हा गणवेश खरे कोणा संघाने परिधान केलेला आहे हॅलो तर ही कोणताही वार असो शनिवार असो रविवार असो आणि यावेळा मात्र सोमवार मंगळवार ह्या दोन दिवशी दोन दिवसामध्ये ही स्पर्धा इथे भरवली गेली आहे हे त्रेचाळीस वर्ष आहे आमच्या मंडळाच आणखी इथे घाई नडलेली आहे अति घाई आणि संकटात मैदानाच्या बाहेर विश्रांती घेई आणि आता मात्र खरेक वडा संघ दोन गुणांच्या एक गुणांच्या पिछाडीवर असावा शेवटची पाच मिनिट शिल्लक आहेत एक गुणांची आघाडी आहे खालमगाव संघाकडे एक गुणांची आघाडी आहे पाहूया एक गुणांची आघाडी इकडे पिछाडी कशी भरून काढतायत हे बघणं फार महत्वाचं आहे आघाडी कमी होऊ द्यायची नाही असं खालमगावचा निश्चय असणार आणि इकडे हा नऊ नंबरचा प्लेअर अतिशय सुरेख खेळतोय चांगला खेळ करतोय प्रेक्षक त्याच्या त्या चढाईकडे पाहतायत थोडेसे आपल्या टाचा उंच करतायत आणि प्रेक्षक त्या पेरशी चढाई बघण्यासाठी उत्सुक होत आहेत गेल्या वर्षी ज्या संघाने प्रथम पटकावला होता असा हा जयबजंग खमधवाचा संघ इथे पूर्णपणे जोशामध्ये आलेला आहे गेल्या वर्षी या संघाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं होतं आणि सातत्याने याही वर्षी या स्पर्धेचं विजेतेपद आपल्याकडे कसं येईल या देशाने खालमजवळ जोरदार प्रयत्न करतोय दरम्यान चालू सामना संपायला काहीशी असलेला खेळ सुरू आहे काहीशी मिंत शिल्लक आहेत तर यापुढील सामना असेल श्री गणेश वाकिंचा पाडा म्हणजे गावदेव मोरे आमच्या गावचे जावई तसेच अलिबाग कोपरपाडा या संघातील एक कबड्डी पट्टी म्हणून ज्यांचं नाव आहे ते अजय अजय शेडगे हे प्रेक्षकांमध्ये उभे आहेत त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये यायचं आहे अजय शेडगे आपण कोपरपाडा अलिबाग या संघातून जे खेळाडू खेळ करतात कबड्डीचा ते अजय शेडगे प्रेक्षकांमध्ये आहे त्यांनी इकडे आहे समालोचन कक्षेमध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे तर धन्यवाद सामना संपायला आणि अजय शेरगे यांचं मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत आमच्या विनंतीला मान देऊन कोपरपाडा अलिबाग या संघाचे कोपरा रख, मध्यरक्षक जे काम करतात त्या अजय शेरगे यांची विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष सुरेश भोई यांच्या हस्ते पुष्पार्थन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे त्यांचा स्वीकार करायचा आहे अजय शेडगे यांचा धन्यवाद पुन्हा एकदा सामना संपला तीन मिनिट असं पंचन घोषित केलेलं आहे आणि चार खेळाडू जय हनुमान खारेडा संघाचे त्याच्यासमोर चढाई करतोय कुणाल कामले जय बजरंग खार मजगाव संघ चा खेळाडू जयभजरंग खारमजगाव संघाने गेल्या वर्षी अंतिम फेरीमध्ये विजय पटकावून प्रथम क्रमांक पटकावणारा हा संघ आहे जय भजरंग खार मजगाव गतवर्षीचा तोच संघ आता लढाई करतोय जे मग खार मजा सांगा बरोबर काहीशी मेन्ट सामना आहेत तर पुढील सामना आहेत आपण माहिती नसेल जवळजवळ पंधरा वर्षांपूर्वी मला असं आठवतोय की मुरुड येथील वांदे येथे स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये दिघी सामनाचा इम्तियाज तुर्की सेमी फायनलचा सामना होता स्वतः लाभात होता पण पंचायतांना तिथे बाद दिलं होतं एक वाद वाद निर्माण झाला होता आणि अशा वेळेला त्यांनी सांगितलं की मी बाद आहे मी स्वतः बाद नसताना पंचांचा निर्णय त्यांनी मान्य केला आणि वाद टाळला आणि या खेळाडूमुळे एम प्रेक्षकांनी एस तुर्कीला अतिशय उंच धरलं होतं त्याला चांगल्या प्रकारे शाबासकी दिली होती अशा प्रकारचा प्लेयर्स असावा अशा सर्व प्रेक्षकांची धारणा आणि म्हणून मला वाटत प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे खड होती फार महत्वाची आणि इकडे फार संघाने एक टॅकल केले आहे शेवटचा काही क्षण शिल्लक आहे तीन शतरक्षक खारेक संघाचे संघाच्या मैदानामध्ये सज्ज आहेत हजर आहेत एक आणि दोन अशी रचना आहे कोणत्या प्रकारचा प्रयत्न नाहीये होईल संघाकडे नाहीश्या गुणांची आघाडी आहे याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणून ते सावध करतायत शेवटचा सा एक मिनिट शिल्लक आहे पाहूया एक मिनिटामध्ये काय होतोय सात विरुद्ध एक खरेगोडा संघ जोरदार प्रयत्न होणार पंचाने सूचना केली की शेवटचा एक मिनिट शिल्लक आणि आता मात्र पूर्ण प्रयत्न पसरला आहे चौडा पकड राहिली आहे टॅकल राहिले आहे आणि आता मात्र दोन शतक खारेगोडा संघाचे मैदानामध्ये हजर आहे दोन विरुद्ध एक अशी ती लढत आणि यावेळेला मात्र पाहूया धोका पत्करण्यास तयार नाही काही क्षणापूर्वी पंचांनी सूचना केली होती शेवटचा एक, एक मिनिट शिल्लक आहे याची जाणीव त्यांना असावी पुढील जे आम्ही दोन सामने पुकारलेले आहेत चारही संघाने कृपया नोंद ठेवा आपल्या स्वयं मैदानाकडे यायचं आहे पहिला सामना असेल श्री गणेश वाकीचा पाडा आणि गावदेवी मोरे दोन्ही संघानं पहिला खरेकवाडा संघ आणि आता मात्र सामना संपलेला आहे एखादी चढाई झाली असती तर मात काहीतरी घडलं असतं